महाराष्ट्रातील टॉप 5 प्रसिद्ध गणपती विसर्जन सोहळे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 5 प्रसिद्ध गणपती विसर्जन सोहळे, जे फक्त श्रद्धेचेच नव्हे तर थाटात, भक्तीत आणि उत्साहातही सर्वोच्च आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, लालबागचा राजा. मुंबईतील लालबागचा राजा गणपती विसर्जन हा संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक प्रसिद्ध असलेला सोहळा मानला जातो. विसर्जनाच्या दिवशी लाखो भक्त रात्रभर वाट पाहत असतात या राजाच्या अंतिम दर्शनासाठी. विसर्जन मिरवणूक लालबाग ते गिरगाव चौपाटीपर्यंत तब्बल 18 ते 20 तास चालते. डोलत नाचत, ढोलताशांच्या गजरात, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात या राजाची विसर्जन यात्रा म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव असतो. नंबर 2, कसबा गणपती. पुण्याचा मानाचा पहिला गणपती कसबा गणपती विसर्जन मिरवणुकीला एक खास ऐतिहासिक आणि पारंपरिक महत्त्व आहे. पुण्यातील सर्व मानाच्या गणपतींच्या मिरवणुकीचा शुभारंभ याच गणपतीपासून होतो. ढोल ताशा पथक, लेझीम, पारंपरिक वेशभूषा आणि लोकनाट्य यांचा जल्लोष या मिरवणुकीत अनुभवता येतो. संपूर्ण पुणे शहर यावेळी गणेश भक्तांच्या गर्दीने गजबजलेलं असतं. नंबर 3, नाशिकचा नवीन नंदीबैल गणपती विसर्जन सोहळा. नाशिकमध्ये अलीकडील वर्षांपासून प्रसिद्ध झालेला नवीन नंदीबैल गणपती विसर्जन सोहळा विशेष लक्ष वेधून घेतो आहे. शिस्तबद्ध मिरवणूक, आधुनिक लाईट्स, बँड पथक तसेच सामाजिक संदेश देणारी झांजा यांमुळे हा सोहळा लक्षवेधी ठरतो. नाशिकमधील पंचवटी घाट किंवा गोदाघाट परिसरात विसर्जनाची पारंपरिक पद्धत आजही जपली जाते. नंबर 4, चिंचपोकळीचा चिंतामणी. मुंबईतील चिंचपोकळीचा चिंतामणी गणपती विसर्जन मिरवणूक ही अत्यंत थाटात पार पडते. भक्तीचा उत्साह, भव्य डेकोरेशन तसेच समाज प्रबोधन करणाऱ्या झांजा ही या मिरवणुकीची खासियत आहे. हा गणपती गिरगाव चौपाटीवर विसर्जित होतो. रात्री उशिरापर्यंत चालणारी ही मिरवणूक प्रत्येक वर्षी हजारोंना आकर्षित करते. नंबर 5, पनवेलचा सार्वजनिक गणपती विसर्जन सोहळा. पनवेल शहरामध्ये गणेश विसर्जनाची परंपराही तितकीच भव्य आहे. विशेषतः पनवेल सार्वजनिक मंडळ आणि इतर अनेक नामवंत मंडळांचे विसर्जन मिरवणुका मोठ्या थाटात पार पडतात. येथील सोहळ्यात डीजे, ढोलताशा, बँड्स यांची रेलचेल असते. विसर्जनासाठी पनवेल नदी, तलाव, विशेष बांधलेल्या विसर्जन घाटांवर गर्दी उसळते. गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत महाराष्ट्रात भक्ती, कला आणि परंपरेचा अनोखा संगम दिसतो. विसर्जन हा क्षण भावनांनी भरलेला असतो. एका वर्षाच्या विरामाची सुरुवात आणि पुढच्या वर्षीच्या प्रतीक्षेचा शुभारंभ. तर मंडळी, हे होते महाराष्ट्रातील टॉप 5 प्रसिद्ध गणपती विसर्जन सोहळे. तुम्हाला सर्वात जास्त कोणता विसर्जन सोहळा आवडतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Marathi Top 10 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.